नमस्कार, तर आज मी भज्यांचे दोन प्रकार दाखवणार आहे. तर त्यातला पहिला प्रकार म्हणजे बटाटा भजी आणि दुसरा प्रकार म्हणजे स्वीटकॉर्नची भजी. पावसाळ्यात अशी गरमागरम भजी आणि चहा असेल तर अजून काय पाहिजे. तर हे दोनही प्रकार खूप टेस्टी होतात आणि भजे कुरकुरीत होण्यासाठी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तसेच या दोन्ही भज्यांचे प्रकार बनवतेवेळी अजिबात खाण्याचा सोडा वापरलेला नाही आणि भजीसुद्धा खूप कमी तेलकट होतात. चला तर मग बघूया या दोन्ही प्रकारचे भजे कसे बनवायचे. तर त्यातला पहिला प्रकार बनवूया बटाटा भजी. तर त्याच्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतले, त्यात थोडासा ओवा, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ आणि हळद घातली. हळद थोडीशीच घालायची, नाहीतर भजी खूप लालसर होतात मग. आता त्यात थोडासा हिंग घातलाय आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातली. हे मिक्स करून घेतलं. आता याच्यात थोडंसं पाणी घालून थोडंसं मिक्स करून घेणार आहे आणि नंतर याच्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. थोडेसे तांदूळ मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे, ते पीठसुद्धा घालू शकता. याच्यामुळे भजी कुरकुरीत होतात बाहेरच्या साईडने आणि आतल्या साईडने छान नरम होतात. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. पीठ पातळ भिजवायचे बटाटा भजी बनवते वेळी. बघा अशा पद्धतीने हे पीठ पातळ भिजवायचे आणि आता हे पीठ साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत बटाट्याची साल काढून त्याचे काप करून घेऊया. तर इथे बटाटे स्वच्छ धुवून साल काढून घेतली आणि त्याचे असे काप करायचे. काप पातळ करून घ्यायचे. वेफर्स करायची जी खिसणी असते त्याने सुद्धा तुम्ही हे काप करू शकता. तर सुरीने करत असाल तर एकदम पातळ काप करा. पातळ काप असतील तर भजी छान लागतात आणि बटाटासुद्धा लवकर शिजला जातो भज्यांमध्ये. अशा पद्धतीने पातळ काप करून घ्यायचे. आता पीठसुद्धा छान भिजलं आहे आणि बघा बटाट्याची एक स्लाइस घेऊन पिठामध्ये बुडवायची आणि तेलात सोडायची. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि भजी तेलात सोडतेवेळी गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. जी बटाट्याची काप आहे त्याला बेसन पिठाचा खूप पातळ लेअर लागला पाहिजे, खूप जास्त जाड लेअर लागली नाही पाहिजे. त्याच्यासाठी पीठ पातळ भिजवायचं आहे. आणि बघा लो टू मीडियम गॅस करायचा भजी तळतेवेळी. खूप जास्त लो ठेवला गॅसची फ्लेम तर भजी तेलकट होतात, त्यामुळं लो टू मीडियम ठेवायची. आणि बघा भजी कशी मस्त पुरीसारखी फुलून आलेली आहेत.
दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची. वरच्या साईडने खूप क्रिस्पी होतात आणि आतल्या साईडने बटाटा असल्यामुळं छान नरम होतात. तर मस्त अशी पुरीसारखी भजी फुगून आलेली आहेत आणि छान दोन्ही साईडने लालसर रंग येईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत ही भजी तळून घेतलेली आहेत. आता ही भजी तळून झाली आहेत, काढून घेऊया. बघू शकता काय सुंदर रंग आलेला आहे भज्यांना. आणि आता बाकीची भजीसुद्धा याचप्रमाणे तळून घेणार आहे. बटाट्याऐवजी काकडी किंवा घोसाळीसुद्धा वापरू शकता, त्याचीसुद्धा भजी खूप टेस्टी होतात. तर एक साईडला गरमागरम भजी तळून होत आहे मस्त आणि दुसऱ्या साईडला मस्त असा चहा उकळतोय. चहा आणि भजी खूप जबरदस्त लागतं हे कॉम्बिनेशन. तर इथे सगळी भजी तळून झालेली आहेत आणि गरमागरम चहासुद्धा तयार झालेला आहे. बघू शकता काय सुंदर भजी झालेली आहेत आणि तळल्यानंतर खूप वेळापर्यंत जशाच तशी क्रिस्पी राहतात, अजिबात नरम पडत नाहीत. तर या पावसाळ्याला तुम्हीसुद्धा ही गरमागरम बटाटा भजी नक्की ट्राय करा आणि बघा याचं टेक्स्चर वरच्या साईडने खूप क्रिस्पी झालेली आहेत आणि आतल्या साईडने तोडून पाहिलं तर अगदी छान बटाटा आतमध्ये शिजलेला आहे आणि एकदम पोकळ झालेली आहेत पुरीसारखी आतल्या साईडने. चला तर मग तुम्हीसुद्धा हा बटाटा भजींचा प्रकार एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडतील. तर आता दुसरा प्रकार बघूया, ते म्हणजे स्वीट कॉर्नची भजी. तर आता 2 वाटी स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेत, त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, सेम पद्धतीने कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. नंतर त्यात चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, हिंग, थोडासा ओवा आणि जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली भरपूर. आता पाणी न घालता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. स्वीटकॉर्नची भजी क्रिस्पी असतील तरच खायला मजा येते, नरम भजी छान लागत नाहीत स्वीटकॉर्नची. त्यामुळे भजी अगदी कुरकुरीत होण्यासाठी पाणी खूप कमी वापरायचं आहे. तर बघा अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. हे जे बेसन पीठ घातलंय ते फक्त स्वीटकॉर्नला कोट झालं पाहिजे, एवढंच पाणी घालायचं आहे.
खूप जास्त पाणी घातलं तर भजी क्रिस्पी होत नाहीत, नरम पडतात. बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं. 10-1 मिनटं साईडला ठेवून दिलं होतं आणि आता 10 मिनिटानंतर याची भजी बनवूया. कांदा भजी ज्याप्रमाणे तेलात सोडतो त्याप्रमाणे ही भजी तेलात सोडायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत आणि छान लालसर रंग येईपर्यंत ही भजी तळून घ्यायची. आमच्याकडे तर भज्यांच्या सगळ्या प्रकारापैकी स्वीट कॉर्नची भजी ही सगळ्यांचीच आवडती आहे. त्यामुळं पावसाळ्याच्या सीझनमध्ये खूप वेळा ही स्वीट कॉर्नची भजी बनवते. खूप क्रिस्पी आणि टेस्टी होतात. तर बघा, छान रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घेतलेली आहेत आणि भज्यांबरोबर मिरची तर पाहिजेच, त्यामुळं मिरच्यासुद्धा तळून घेतल्यात छान. आणि इथे गरमागरम चहा आणि स्वीटकॉर्नची भजीसुद्धा तयार झालेली आहेत. स्वीटकॉर्नची भजी बघितल्यानंतरच समजत असेल तुम्हाला की वरच्या साईडने खूप क्रिस्पी झालेली आहेत आणि क्रिस्पी भजी खायलाच मजा येते. तर इथे भज्यांचे दोनही प्रकार बनवून झालेले आहेत. खूप टेस्टी होतात हे दोनही प्रकार. तर तुम्हीसुद्धा या पावसाळ्याला हे दोनही प्रकार बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.